नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणावरील पंचवीस प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. घोडे मध्येच आडणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, प्रगतीत खंड पडणे. दिलेल्या शब्दासाठी योग्य अर्थाचा पर्याय निवडा. पाणंद. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, शेतातील लहान वाट. नामास किंवा सर्वनामास नो प्रत्यय लागल्यास कोणती विभक्ती सिद्ध होते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, संबोधन. डॅडॅस कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे क्रियापदाचे रूप बदलते. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, कर्मणी प्रयोगात. व्यापक या अलंकारिक शब्दाचा अचूक अर्थ कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, उदार. अयोग्य विधान ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, लिंग बदलामुळे नामाच्या रूपात विकार होत नाही. तिचा चेहरा जणू का चंद्राच या वाक्याचा अलंकार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, उत्प्रेक्षा अलंकार. काट्यावाचून गुलाब कधी सापडेल काय या वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, वाचून. झाडे या शब्दाचे मूळ रूप लक्षात घेतल्यास त्याचे लिंग कोणते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, नपुसकलिंग. शरीर या शब्दाचे लिंग कोणते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, नपुसकलिंग. वाचनालय या शब्दाचा संधीचा विग्रह खालीलपैकी कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, वाचन प्लस आलय.
स्वावलंबी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी परावलंबी. येथे पक्षी घरटे बांधत आहे या वाक्याचा काळ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी अपूर्ण वर्तमान काळ. दिवाळीत सर्वांनी दारापुढे रांगोळ्या काढल्या होत्या या वाक्यातील शब्दयोग्य अव्यय ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी पुढे. एका हाताने टाळी वाजत नाही या वाक्यातील नाही या क्रियापदास काय म्हणतात? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए अनियमित क्रियापद. कर्मकर्तरी प्रयोगाचे वाक्य ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए गाय गुराख्याकडून बांधली जाते. तुम्हाला विचारले तर काय नाही म्हणाल या वाक्याचे होकारार्थी रूप कसे होईल? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी तुम्हाला विचारले तर तुम्ही हो म्हणाल. रिकाम्या जागी योग्य शब्द निवडा. महिलाही त्या मिरवणुकीत डॅश झाल्या. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी सहभागी. अलंकारिक शब्दसाठी दिलेल्या पर्यायातील योग्य शब्द निवडा. पांढरा कावळा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए निसर्गात नसलेली वस्तू. मदत मिळो अथवा न मिळो मी जाणारच. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी विकल्पबोधक. मनमोहिनी तुझ्या मोहक मोहरा मनातून माझ्या मावळेना अलंकार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी अनुप्रास. कोण आले होते मला माहीत नाही या वाक्यातील पहिल्या शब्दाची जात ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी सामान्य सर्वनाम.
त, थ, द, ध ही डॅडॅस आहेत. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी दंत्य वर्ण. अनौपचारिक पत्रात आई-वडिलांसमान व्यक्तींना, गुरुजनादी व्यक्तींना डॅडॅस यांना साष्टांग नमस्कार असा मायना घेण्याचा प्रघात आहे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी तीर्थस्वरूप. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज. उंटावरचा शहाणा या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी मूर्खपणाचा सल्ला देणारा.